Rahaupdatenews.
Chalisgaon येथील रहिवासी आणि सध्या छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयात वकिली व्यवसाय करणाऱ्या ॲडव्होकेट आशा लक्ष्मण गोरे शिरसाट यांची महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशनच्या मराठवाडा विभागाच्या महिला अध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. या निवडीचे नियुक्तीपत्र असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत खराडे आणि सचिव ॲडव्होकेट प्रवीण नलावडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या गौरवप्राप्त निवडीनंतर ॲडव्होकेट नितेश ललवाणी, ॲडव्होकेट आतिश लांडगे पुणे, ॲडव्होकेट चंद्रकांत गोरे तसेच चाळीसगाव जिल्हा व उच्च न्यायालय वकील संघटनेने त्यांचे अभिनंदन केले आहे. येत्या दिनांक 9 ऑगस्ट रोजी पुणे, पिंपरी चिंचवड येथे आयोजित होणाऱ्या पाचव्या वार्षिक नोटरी अधिवेशनात वकील वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन नव्याने नियुक्त झालेल्या मराठवाडा महिला अध्यक्ष ॲडव्होकेट आशा गोरे यांनी केले आहे. ॲडव्होकेट आशा गोरे या संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण शिरसाट यांच्या धर्मपत्नी आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.